हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच तुम्हाला की मला हे खालचा पण कप्पा आवरायचा होता, तर तो आवरायला घेतला आहे. तर येथे हे पाऊच दिसत आहे, ते मी ऑनलाईन घेतलेत म्हणून सांगते. कुठे पण बाहेर जाताना आपल्याला एकदम कॅरी करायला सोपे पडतात. आणि ही जी मेहंदी दाखवते ते मी माझ्या माहेरून आणली आहे बरं का, ते सांगण्यासाठी मी तुम्हाला दाखवते, कारण तिकडे एकदम होलसेल दरात भेटली म्हणून आणली. तर हे जे दिसतंय तुम्हाला बॉक्स, तो इयरिंगचा बॉक्स आहे. माझ्याकडे इतके इयरिंग्स आहेत ना, काय सांगू तुम्हाला. जिथे जाईल तिथे मला जर चांगलं काहीतरी युनिक दिसलं तर ते मी घेते म्हणजे घेते. आणि ही जी नथ आहे इतक्या दिवसाचं शोधत होती, सोन्याची होती, तर ती फायनली ह्यामध्ये भेटली. असं व्यवस्थित राहतात आणि ते म्हणजे मिक्स पण होत नाही, एकदम छान. आपल्याला कुठे पण गडबडीच्या ठिकाणी जायचं असेल तर काढून आपण घालू शकतो. आणि हे जे दिसतंय ते मला मागच्या दिवाळीला लकी ड्रॉमध्ये भेटले. वन ग्राम गोल्ड आहे, एकदम फ्री भेटले बरं का, एकदम छान आहे. आणि टेम्पल ज्वेलरी म्हणतात त्याला. आणि ट्रॅडिशनल जेव्हा आपण वेअर्स करतो तर त्या टायमाला तर घातल्यावर एकच नंबर भारी लुक येतो. तर माझ्याकडे टिकल्या इतक्या साऱ्या आहेत, ते पाहून मला तर धक्काच बसला आज. आणि हे बघा, ह्यामध्ये पण माझं एक मंगळसूत्र निघालं. माझ्याकडे इतके मंगळसूत्र आहे ना, जसं इयरिंग्स आहे तसंच मंगळसूत्र भरपूर आहेत आणि गळ्यातले पण भरपूर आहेत माझ्याकडे सेट. कारण प्रत्येक वेळेस जेव्हा पण साडी घेते तेव्हा घेते म्हणजे घेते. जो व्हाईट स्टोनचा दाखवला तो माझ्या लग्नातला होता. आणि हे बघा, बांगड्या पण माझ्याकडे इतक्या साऱ्या आहेत ना, काय सांगू तुम्हाला. त्या पण आता व्यवस्थित करून ठेवल्या आणि ठेवायलासुद्धा जागा नाहीत, तर जिथे मला जागा भेटेल मी तिथे बांगड्या स्टोअर करून ठेवल्यात. काहीतरी मोठा बॉक्स घ्यावा लागेल मला. हेअर ड्रायर घेतले पण त्याला उघडून मात्र कधी मी केस सुकवले नाहीत त्यातनं. हे बघा, हेअर ॲक्सेसरीज पण माझ्याकडे भरपूर साऱ्या आहेत, पण कधी मी त्याचा उपयोग करेल देव जाणं. भरपूर काय माझ्याकडे मेकअपचं सामान आहे. आणि हे बघा, हे बघताय ना कानातले, माझे तर नाही आहेत, मला तर वाटतं माझ्या नंदेचे असणार, किती मोठे आहेत, मी तर तसले घालतच नाही. आता बघा गळ्यातले माझ्याकडे एक से बडकर एक आहेत, इतके सारे आहेत ना, तुम्हाला काय सांगू. जर तुम्हाला माझं कलेक्शन बघायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला नक्की आवडेल माझे गळ्यातले. तुम्हाला पण आयडिया येईल की कोणत्या ड्रेसवरती कसं सूट होईल ते मी तुम्हाला सांगेल. आणि हे जे दिसतंय दोरा, आमच्या इकडे माझ्या लग्नामध्ये मला हातामध्ये बांधलेला तो तो पाण्यात सोडायचा होता, त्याला काय मुहूर्त लागला नाही आणि तो तसाच पडून राहिला. पडून राहिला म्हणजे मी व्यवस्थितच सांभाळून ठेवले. तर मस्त असं आवरून झाले. तर आता बघूया किती दिवस असंच राहतं. मी पण घाई गडबडीत घेते आणि जशाला तसं ठेवून देते. तर बघू किती दिवस नीट राहतं ते. भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन. चलो then bye.